केलं असतं.
मी जर तुती लावली नसती तर मला पर्याय काहीच नव्हता. मी याला लिहायला वाचायला काहीच येत नाही. मी जर तुती लावली नसती तर मला रोजी रोजगारच करावा लागला असता, मिस्त्रीच्या हाताखाली जाऊन काम करावं लागलं असतं.
नमस्कार, मी रवींद्र इंगोले, मनरेगा राज्य प्रशिक्षक, माझा गाव माझी जबाबदारी, मी समृद्ध तर गाव समृद्ध या पुस्तकाचे लेखक. मी पोचलो आहे हरंगुळ, तालुका जिल्हा लातूर येथे. तर इथे हरंगुळमध्ये दत्ता माळी नावाचे एक शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्याचं शिक्षण काहीच नाही आणि त्यांनी एक एकर रेशीम लागवड केली. मग एक एक एकर रेशीम लागवड तर केली, परंतु त्यांच्या विहिरीलाही पाणी नाही. मग हे शेतकरी हे रेशमचे झाडं कसे स्वतःच्या मुलापेक्षाही जास्त या झाडावर प्रेम करतात. अहो, त्यांनी उन्हा
माझं नाव दत्ता खंडू माळी, हरंगुळ बुद्रुक, तालुका जिल्हा लातूर.
उत्पन्न किती काढू शकता? आता टँकर नाही पाणी देतात तरी आता वार्षिक उत्पन्न किती काढू शकता?
आता वार्षिक माझ्या चार बॅच निघतात. माझ्या चार बॅच निघतात तर चार बॅचमधून एक बॅच साठ हजाराची, कोणची सत्तर हजाराची, कोणची पंचेचाळीस हजाराची अशा बॅच होत्या. आता
तर वर्ष वर्षाचं उत्पन्न किती मिळते?
वर्षाचं अडीच लाखाच्या पुढे जाते माझं. हे दोन लाख साठ हजार सत्तर हजार उत्पन्न होते माझं वार्षिक.
आणि जर समजा जर समजा तुमच्या इकडे पाण्याची व्यवस्था जर असती तर
पाणी जर व्यवस्था झाली तर तीन लाखाच्या पुढे जाते माझं.
किती एकरमध्ये?
एकरमध्ये बघा की एक एकरमध्ये, हो एक एकर मला जमीनच आहे नव्याण्णव आर, तर तर बाकीची जमीन दीड एकर खुली आहे, एक एकर एवढं उत्पन्न आहे.
एका एकरमध्ये तेवढं
मी लोक
आणि वार्षिक उत्पन्न सरासरी अडीच ते तीन लाख रुपये काढतात. आणि जर त्यांच्या इकडे जर पाण्याची व्यवस्था जर असती तर सर एका वर्षामध्ये जवळपास तीन ते साडेतीन लाख रुपये उत्पन्न एक एकरमध्ये काळ निघणार होतं. परंतु बघा या परिस्थिती आता आपण लातूर जिल्हा पाहतो. लातूर जिल्ह्यामध्ये भीषण असा दुष्काळ आहे. या दुष्काळामध्ये हे रेशम जग जगवणं ही साधी गोष्ट नाही.
तर मला मार्गदर्शन हिंगुले सरचं मार्गदर्शन मला भरपूर आहे. तर त्या हिंग मार्गदर्शनमध्ये एवढे फायदे झालेले आहेत सरच्या माझे, तर क- खूप फायदे. आणि हिंगुले सरनी जर मला विहीर शेततळं जर ह्याच्यामध्ये जर दिलं तर माझे अनेक फायदे भरपूर होतील. पुन्हा झालं तर मला टँकरनं जी पाणी मी घातलं ती ह्याच्यामध्ये जी एवढा लॉस झालेला आहे माझा, भरपूर लॉस. तर बघा लॉस माझा एक लाख रुपये लॉस, उत्पन्न चाळीस हजार आणि तीस पस्तीस हजार रुपये माझं टँकरला पाणी गेले, तर एक लाख वीस हजार असे टोटल माझा लॉस आहे. तर त्यातून मार्गदर्शन जे इंगोले सरचं जे आहे, इंगोले सरचं ते मार्गदर्शन मला भरपूर आहे. तर मार्गदर्शन अजून बी सरनी जर मला विहिरीबद्दल, ह्याच्याबद्दल, शेततळ्याबद्दल, जर पाटबंधाऱ्याबद्दल जर केलं तर मला खूप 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 उपकार होतील सरचे. पुन्हा नंतर अजून शेणखत टाकण्याबद्दल जीवाणूचं सांगितले मला सरने, जीवाणू ते शेणखत कसा टाकायचा काय नाही, अशा बऱ्याच गोष्टी मला हिंगोले सरनी माहिती दिल्याबद्दल माझं भरपूर उत्पन्न वाढलेलं वाढणार आहे आणि अजून बी वाढणार आहे. त्यांनी जर माझी पाण्याची जर सोय केली हिंगोले सरनी तर माझे त्यांचे भरपूर उपकार होतील सरचे.
तुम्ही वार्षिक उत्पन्नात
आता भरपूर समाधान आहे सर, हिंगोली सरमुळं हिंगोले सरमुळं मी भरपूर समाधान आहे. त्यांचं मार्गदर्शन माझं उत्पन्न अजून वाढणार आहे.
तुम्ही कोण नाही वाचता येत नाही ते शेतकरी हे उत्तम प्रकारे रेशीम लागवड करू शकते. तर खरोखर हे आदर्श घेण्यासारखं आहे. धन्यवाद.